दुकानाचं लायसन काढून देण्याच्या नावाखाली फसवणूक केल्याप्रकरणी राज्यमंत्री दिलीप कांबळे यांच्या विरोधामध्ये औरंगाबादमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र आपण अण्णाभाऊ साठे महामंडळातील भ्रष्टाचार उघड केल्याचा राग मनात धरून विरोधी पक्षानं खोटा गुन्हा दाखल केल्याचं दिलीप कांबळे यांचं म्हणणं आहे. त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे ते देखील आम्ही जाणून घेतलं.
राज्याचे सामाजिक न्याय मंत्री दिलीप कांबळे यांच्या विरोधात औरंगाबादमध्ये चारशे वीसचा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे आणि त्यांच्यावरती पैसे घेतल्याचा आरोप जो आहे तो विलास चव्हाण यांनी केलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर सामाजिक न्याय मंत्री दिलीप कांबळे आहेत. सर, जो आरोप केला गेला आहे या आरोपात किती तथ्य आणि काय म्हणणं आहे तुमचं?
या व्यक्तीला मी ओळखतही नाही, याला कधी भेटलेलोही नाही आहे, परंतु यांनी का अशा प्रकारचे आरोप केले होते? तर तिची दोन नावं दुसरी आहेत, ते वनंजय आणि काळभोर, की यांनी काही माझ्या नावाचा गैरवापर केला आहे का हे पाहावं लागेल. आज आपल्या माध्यमातून आणि वृत्तपत्रामध्ये काही बातम्या आल्याच्या माध्यमातून मला हा विषय कळलेला आहे. याच्या अगोदर मला हा कधीही विषय माहिती नव्हता आणि म्हणून मग तक्रार दाखल झालेली आहे. कायदेशीर प्रक्रिया आम्ही पूर्ण करून त्या संदर्भात नेमकं काय आहे ते बघू आणि तातडीने आमचे काही वकील त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण करू. परंतु मी अशा प्रकारचा कुठल्याही एक रुपयाचाही कोणी घेतलेला नाही. या संबंधात किंवा या सर्व प्रक्रियेत माझा काहीच संबंध नाही आणि शासन अशा प्रकारचे कुठलेही लायसन देत नाही. लायसन खूप वर्षापूर्वीच बंद झालेले आहेत.
नाही, आता त्यांनी सांगितलं की जे लायसन आहे ते तुमच्याकडून दिलं जाणार होतं वगैरे आणि या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात वेळोवेळी ते तुम्हाला भेटले होते, तुम्ही नंतर मुंबईला बैठक, हे सगळं सगळं मग षडयंत्र आहे की रचलं गेलंय की काय, सगळं तथ्य काय?
मलाही असं वाटतं की हा एक मोठा षडयंत्राचाही भाग असू शकतो, कारण अशा प्रकारची कुठलीही सुनावणी, कुठलीही बैठक या ठिकाणी झाली नाही. एक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाने लायसन देणं खूप वर्षापूर्वीच बंद केलेलं आहे. त्यामुळं अशा प्रकारची कुठली लायसन देण्याचा किंवा काही करण्याचा विषय या ठिकाणी येत नाही. परंतु ठरवून, कारण मला असं वाटतं की बा त्या काळामध्ये मंत्री झाल्यानंतर अण्णाभाऊ साठे महामंडळाचा भ्रष्टाचार उघडकीस आणला आणि त्याच्यामध्ये अनेक तत्कालीन पूर्वीचे जे काही मंत्री, पूर्वीचे उपमुख्यमंत्री किंवा अनेक लोकांची त्याच्यावर मी त्या ठिकाणी सभागृहात विषय उपस्थित केल्यामुळे कदाचित मला बदनाम करण्याच्या दृष्टीने आणि सरकारला बदनाम करण्याच्या दृष्टीने, पक्षाला बदनाम करण्याच्या दृष्टीने लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारचं षडयंत्र रचले असं मला वाटतं.
नाही, विलास चव्हाण जो आहे तो तुमच्या भेटीत पण नाही, संपर्कात नाही किंवा तुमच्या बंगल्यावरती आला होता का काय त्याच्या संपर्कात?
माझा बंगला रस्त्याला लागून आहे, हजारो लोक येतात, शेकडो लोक भेटायला येतात, त्या गर्दीत कधी मला भेटला असेल तर मला माहिती नाही, परंतु अशा प्रकारचा कुठलाही विषय माझ्याकडे झालेला नाही.
नक्की आपल्याबरोबर सामाजिक न्याय मंत्री दिलीप कांबळे होते आणि यांनी हे सर्व प्रकरण जे आहे षडयंत्र असल्याची कबुली जी आहे ती दिलेली आहे आणि कायदेशीर कारवाई जी आहे ती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली जाईल असं यांनी सांगितलेलं आहे. मात्र या मागचे सूत्रधार कोण आहेत हेही शोधले जातील असंही त्यांनी सांगितलंय. Camera Sushant Sagar Awhad, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.